नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti 2023 व राज्य उत्पादन शुल्क विभाग भरतीविषयीची माहिती आपण ह्या ठिकाणी घेणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये दोन्ही भरतींची माहिती आपण ह्या ठिकाणी घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला पाहायला मिळते सर्व निवड याद्या व सर्व पदांचा निकाल जाहीर झालेलीची माहिती आपण या ठिकाणी पाहतात. संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुराव्याच्या सहाय्याने दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे, कुठल्याही पद्धतीचे चार्जेस लागत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, सर्वात अगोदर आपण तलाठी भरतीच्या ज्या काही सुधारित निवड याद्या असतील किंवा मग पेसा क्षेत्रातील ज्या काही निवड याद्या असतील त्याची माहिती पाहू, मग राज्य उत्पादन शुल्क विभागाचा निकालसुद्धा तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, अगोदर आपण ह्या ठिकाणी पेसा क्षेत्रात येणारे जिल्हे कोणकोणते आहेत त्या संदर्भात माहिती पाहूया. पहिला आहे अहमदनगर, नंतर पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली हे जे काही जिल्हे आहेत ते पेसा क्षेत्रात त्या ठिकाणी येत असतात. आता बघा, जो निकाल आहे तो अहमदनगरचा आलेला आहे, ठाण्याचा आलेला आहे, पालघरचा सुद्धा आलेला आहे. त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव या संदर्भाचे जे काही निकाल आहेत त्या संदर्भात लवकरच त्या ठिकाणी येत असतील. यापैकी कुठलाही जर बाकी असेल तर लवकरच तो येऊ शकतो. आता बघा, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एकूण 13 जिल्हे ह्या ठिकाणी पेसा क्षेत्रात आहेत आणि यांचे निकाल जे आहेत ते त्या ठिकाणी जाहीर होत आहेत तलाठी भरतीच्या संदर्भात. ठीक आहे, आणि उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्यांच्या तर सुधारित निवड याद्या त्या ठिकाणी ऑलरेडी प्रसिद्ध होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्या जवळपास झालेले आहे संपूर्णच. आता बघा, आपण एक तुम्हाला यादीसुद्धा या ठिकाणी दाखवतो नाशिक जिल्ह्याची किंवा मग धुळे जिल्ह्याची, आणि त्यानंतर आपण राज्य उत्पादन शुल्क विभागाचा जो काही निकाल आहे तो तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी ही जी काही यादी आहे ती ओपन केलेली आहे, पाहू शकता. बघा, निवड यादी आहे, जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबारची तलाठी सरळसेवा पदभरती 2023 संदर्भाची ही यादी आहे. तर अशाच पद्धतीने पेसा क्षेत्रातील सुद्धा ज्या काही याद्या आहेत त्या प्रसिद्ध झाल्या आहेत. त्याचबरोबर आता आपण राज्य उत्पादन शुल्क विभागाचा जो काही निकाल आहे तो पाहूया आणि आपला व्हिडिओ संपवूया. तर बघा मित्रांनो, निकाल आपण ह्या ठिकाणी ओपन केलेला आहे ऑफिशियलीरित्या पाहू शकता. बघा, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्टेनो टायपिस्ट या पदाचा हा निकाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, जर आपण पाहिलं तर ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर या ठिकाणी पाहायला मिळतोय, रोल नंबर पाहायला मिळतोय, ॲप्लिकंटचं नाव पाहायला मिळते आणि मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन नंतरचे तुमचे जे काही मार्क्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर अशाच पद्धतीने मित्रांनो, स्टेनो टायपिस्ट असेल, त्याचबरोबर कॉन्स्टेबल कम ड्रायव्हर असेल किंवा मग चपरासी असेल, पिओन असेल, या पदांचा जो काही निकाल आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाचा तो जाहीर झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या व्हिडिओमध्ये तलाठीच्या सोबतच राज्य उत्पादन शुल्क विभागाची सुद्धा माहिती घेतलेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.